इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांचा हा एक आपण छोटा मनोरंजनात्मक खेळ घेत आहोत. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितले की एक स्टीलचा ग्लास असणार आहे पाण्याने भरलेला आणि एक छोटा पेपर कप असणार आहे, ज्याच्यामध्ये स्टीलच्या ग्लासमधील पाणी स्ट्रॉच्या मदतीने विद्यार्थ्यांना ओढायचं आहे आणि त्या दिलेल्या पेपर कपमध्ये आपण बघू शकतो या ठिकाणी त्या पेपर कपमध्ये त्यांना पाणी ते टाकायचं आहे स्ट्रॉच्या मदतीने आणि तो लवकरात लवकर पेपर कप भरायचा आहे. जो विद्यार्थी पेपर कप लवकरात लवकर भरेल तो विद्यार्थी या ठिकाणी विजयी घोषित होणार आहे, जिंकणार आहे. तर चला आपण ही स्पर्धा या ठिकाणी सुरुवात करूया. 1 2 3 स्टार्ट. पाणी खाली सांडू द्यायचं नाहीये. सगळे विद्यार्थी अगदी एकाग्र होऊन स्ट्रॉने पाणी ओढून ते पाणी. अविनाश,
पाणी खाली सांडलं माझं.
आपण बघूया अजून कोणाचं राहिलेलं आहे. पेपर कप अजून भरलेला नाहीये. शौर्याचा पेपर कप भरलाय का? खूप कमी पाणी भरलेलं आहे. तर या ठिकाणी सर्वात आधी पेपर कप पूर्ण पाण्याने भरला तो अविनाशचा भरलेला आहे. त्यानंतर पूनमचा पेपर कप पाण्याने भरलेला आहे, आपण बघू शकतो. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकामध्ये निर्विघ्नने पाण्याचा कप भरलेला आहे. अशा पद्धतीने एक छोटासा आपण या ठिकाणी मनोरंजनात्मक खेळ घेतलेला आहे. हा खेळ तुम्हाला सर्वांना आवडला का रे? या खेळामध्ये मजा आली? तुम्हाला पुन्हा खेळ खेळायचा आहे? ठीक आहे, आपण पुन्हा नवीन 5 विद्यार्थ्यांचा खेळ घेणार आहोत. इयत्ता दुसरीतील विद्यार्थ्यांचा हा दुसरा गट आहे, ज्यामध्ये पाचही मुली आहेत आणि ह्या 5 मुली पुन्हा हा एक छोटासा मनोरंजनात्मक खेळ खेळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्वी सांगितलं आहे त्या पद्धतीने एक स्टीलचा ग्लास आहे ज्यात पाणी भरलेलं आहे आणि त्यातील पाणी आपल्याला स्ट्रॉच्या मदतीने ओढवून ते पेपर कपमध्ये टाकायचं आहे आणि पेपर कप लवकरात लवकर भरायचा आहे. या पद्धतीने आपल्याला ही एक छोटासा मनोरंजनात्मक खेळ घ्यायचा आहे आणि या खेळाची आपण लवकरच सुरुवात करत आहोत. सर्वांनी या ठिकाणी स्ट्रॉ वर ठेवायचे वर आणि तोंडाने पाणी वाढायचं आहे स्ट्रॉच्या. 1 2 3 स्टार्ट.
कोणाचा पेपर कप पटकन भरतोय बघूया. वेदिकाचा या ठिकाणी पेपर कप भरलेला आहे. वेदिकाचा या ठिकाणी पहिला क्रमांक आलेला आहे. गडबड करायची नाही, आपण बघूया दुसरा क्रमांक कोणाचा येतोय. दुसरा क्रमांक दुसरा प्रीतीचा आलेला आहे आणि तिसरा या ठिकाणी निशाचा तिसरा क्रमांक आलेला आहे. इयत्ता दुसरीमधल्या या तिसऱ्या गटाची सुद्धा आपण तीच स्पर्धा घेत आहोत. या ठिकाणी म्हणजे मनोरंजनात्मक हा खेळ असणार आहे आणि यामध्ये या तिसऱ्या गटामध्ये सगळे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत आणि हे मुलं सुद्धा अतिशय उत्सुकतेने हा खेळ खेळण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. तर चला आपण हा खेळ सुरू करूया. 1 2 3 स्टार्ट. वर्ग अतिशय शांत बसलेला आहे. सगळे विद्यार्थी आपला पेपर कप भरण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. तुम्ही बघू शकता सगळेजण. मोहम्मदचा या ठिकाणी पेपर कप भरलेला आहे. मोहम्मदचा पहिला आणि दुसरा क्रमांक रुद्रचा आलेला आहे आणि तिसरा कोणाचा भरलाय? सौरभचा पेपर कप या ठिकाणी भरलेला आहे पाण्याने. Very good. चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी.